जोपर्यंत बोलायला सुरुवात करणार नाही तोपर्यंत टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. आज आदरणीय अजित अजित दादा आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मंत्रिमंडळातील माझे सहकारी आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंदआबा पाटील, माझे दुसरे मंत्रिमंडळातील सहकारी आमच्या यवतमाळचे इंद्रनील नाईक साहेब, आपल्या विधिमंडळातील माझे सहकारी संजय खोडकेजी, अमोल मिटकरीजी, सुलभाताई खोडकेजी, मनोज कायंदेजी, तसाच माजी आमदार जिशान सिद्दीकीजी, सूरज चव्हाणजी, नाझीर काजीजी, इरफान अली शेखजी, डॉक्टर अमीन नांदुराजी, पराग पाटीलजी, मोहम्मद बदरुल जमाजी, देवेंद्र देशमुखजी, सुभाष पेसोडेजी, अंबादास पाटीलजी, पुंजाजी टिकारजी, दिनेश साळुंकेजी, शंतनू बोंद्रेजी, मनोज दांडगेजी, शेखर बोंद्रेजी, पराग अवजारजी अवचारजी. आणि खऱ्या अर्थाने आज मी बरेच दिवसापूर्वी या आपल्या परिसरामध्ये ज्या आपल्या सहकारी आमचे माजी आमदार ज्यांनी आमच्याबरोबर तीन टर्मला आमदार म्हणून काम केलं आणि ह्या भागामध्ये अतिशय लोकप्रिय म्हणून त्यांची ओळख आहे, आपल्या बुलढाण्याचे एक नेते, त्यांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं मी वेळ दिला ते आपल्या सगळ्यांचे सहकारी दिलीप कुमार सानंदाजी, तसंच गिरधर पाटील, नितीन पाटील, रंगराव बाबू देशमुख आणि त्यांच्याबरोबर आलेले असंख्य कार्यकर्ते, जमलेल्या माझ्या लाडक्या बहिणी, बंधूंनो, तरुण मित्रांनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर विदर्भाचं महाद्वार म्हणून ओळख असणाऱ्या आपल्या बुलढाण्याच्या ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि पवित्र भूमीत बुलढाण्याचे नेते माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला असं मी सुरुवातीला जाहीर करतो.
आणि त्यांच्याबरोबर असंख्य कार्यकर्ते, त्यांच्या जीवाला जीव देणारे, आजपर्यंत त्यांच्या पाठीशी अतिशय मजबूतीने उभे राहणारे, त्यांचा शब्द अंतिम मानणारे तुम्ही सगळे माझे सहकारी, तुमच्याही सगळ्या बंधू भगिनींचा मी मनापासून स्वागत करतो, तुमच्या मनापासून आभार देखील मानतो. मी सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना सांगतो, मी शब्दाचा पक्का आहे. खरं तर आज अतिशय वेगळा प्रसंग आहे. एक दुर्घटना घडली अहमदाबादला, एअर इंडियाच्या विमानाची, जी लंडनला चाललेला होता आणि त्याच्यामध्ये निष्पाप प्रवाशांचा आणि काही माझ्या तिथं जिथं पडलं तिथंही काही विद्यार्थ्यांचा दुर्दैवी निधन झालं. त्यांना सुरुवातीलाच मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, आपण काम करताना हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामुळं शिवाजी महाराज असतील, शाहू फुले आंबेडकर असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, राजमाता जिजाऊ असतील, हे मौलाना आझाद असतील, अण्णाभाऊ साठे असतील, किंवा ज्यांचा उल्लेख आता सानंदाजींनी केला ते महाराणा प्रतापसिंह असतील, त्या सगळ्या महापुरुषांच्या विचारांनी आपण सगळेजण वाटचाल करत असतो. यांनी आपल्याला सेक्युलर विचारधारा शिकवलेली आहे.
बेसमध्ये लाईव्हचं स्टिकर जे आहे की लाईव्ह लाईव्ह
हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड बारा बलुतेदारांना, अठरा पगड जातीला एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्याच्यामुळं त्याच भूमिकेतनं आम्ही राजकीय जीवनामध्ये कामाला सुरुवात केली.
ते वर घ्या, वर घ्या, वर घ्या, सगळ्यात वर घ्या, वर घ्या आणि त्यानंतर तिकडे लोटून द्या. म्हणजे ते स्टुडिओ ते दोन स्क्रीन चालू आहेत की नाही, तिकडे आलं पाहिजे ते वर. हा घ्या बरं लवकर, ते तिकडे घ्या, ते लोटून घ्या.
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार असतात.
राईट साईड आलं काय? एवढं लक्षात ठेवा ना, राजू कुठून गेले.
पराभव झाला म्हणून खचून जायचं नसतं, नाउमेद व्हायचं नसतं आणि जिंकलो म्हणून हुरळून पण जायचं नसतं.
ठीक आहे.
मी मागे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आम्ही काम करत होतो, त्यावेळेस काँग्रेसचे आमदार म्हणून सानंदाजी काम करायचे आणि त्यावेळेस अतिशय लोकप्रिय नेते विलासराव देशमुख राज्याचे प्रमुख होते आठ वर्ष. आणि विलासरावांनी अतिशय मनापासून आपलेपणाने आमच्या दिलीप कुमार सानंदांना जशी साथ दिली, मी तुमच्या परिसरामध्ये तुमच्या भूमीमध्ये येऊन सांगतो, त्याच्यामध्ये अजित पवार तसुभर देखील कमी करणार नाही. तेवढीच साथ, तेवढाच प्रेम, तेवढाच भरभक्कम पाठिंबा सानंद आणि त्यांच्या सगळ्या टीमला, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी दिला जाईल. आज मला एका गोष्टीचं कौतुक आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये नेहमी सिंदखेड राजाची जागा आमची यायची. त्यावेळेस काहींनी अचानक काही वेगळा निर्णय घेतला. ठीक आहे, लोकशाहीमध्ये ज्याला जे योग्य वाटतं ते करावं. आपण कुणाला बांधून ठेवत नाही, पकडून ठेवत नाही. परंतु तो निर्णय घेतल्यानंतर आम्ही बराच विचार केला. आमच्या काजी नाझर काजी साहेबांशी मी बोललो. त्यांनी सांगितलं की दादा, मी जे नाव सुचवतो त्या नावाला तुम्ही तिकीट द्या, निवडून आणण्याची जबाबदारी माझी आणि माझ्या सिंदखेड राजाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांची. आणि त्याच्या.